नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आज महाराष्ट्रातील आणि देशातील ज्या प्रमुख बाजार समित्या आहेत या बाजार समित्यांमध्ये नेमकी किती आवक आज दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो दिल्ली आझादपूर मंडीत सुमारे चौऱ्याण्णव गाड्यांची आज आवक ही दाखल झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंतला आज तीनशे नव्वद कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि पुण्याला मित्रांनो आज पन्नास गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो जे शाजापूर मंडी आहे इथे सुमारे एकवीस हजार कट्ट्यांची आवक ही आज दाखल झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो विंचूर इथेही आज दोनशे सत्तर गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो इंदूरला आज चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार कट्ट्यांची आवक दाखल असल्याची माहिती ही मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो बेंगलोरला पण गाड्यांची आवक आज दाखल ही झालेली आहे आणि त्यानंतर मित्रांनो कळवणला चारशे नव्वद गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे.
चौऱ्याण्णव.
आज जर मित्रांनो आपण बघितलं तर पिंपळगाव बसवंत, त्यानंतर शाजापूर आणि मित्रांनो बेंगलोर या ठिकाणी आपल्याला आवकेत वाढ झालेली दिसून येत आहे. तर मित्रांनो पुण्याला आज जवळपास जे एक दोन लॉट आहेत ही मित्रांनो पंचेचाळीस रुपयापर्यंत विकत असल्याची सध्या प्राथमिक माहिती ही मिळत आहे. आणि सध्या मित्रांनो जो एक प्रथम अहवाल जो कांदा बाजार भावाचा येत आहे मित्रांनो, अजून ऑफिशियल माहिती आलेली नाही आहे, पण कांदा बाजार भावात आज पण कालच्या तुलनेत कालच्या तुलनेत एक ते दोन रुपयांची तेजी राहण्याचा अंदाज सध्या वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.